नमस्कार, आजच्या रेसिपीमध्ये आपण सोया पनीरची करी कशी करायची ते बघत आहोत. त्यासाठी सोया पनीर 200 ग्रॅम हे छान पीसेस करून घेऊयात. मस्त तुमच्या आवडीनुसार याचे पीसेस तयार करून घेऊया, लहान मोठे कशाही प्रकारे तुम्ही करू शकता. हे 5 चमचे तेल घेतले, ते तळून घेऊयात गुलाबी कलरला येईपर्यंत. या प्रकारे मस्त अतिशय चविष्ट अशी करी तयार होते, नक्की करून बघा. तर हे पनीर आपले तळून झालेले आहे. आता तव्यावर मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी 2 मध्यम आकाराचे कांदे पातळ स्लाइस करून घेतलेले आहे. त्यासोबतच 15 ते 20 लसूण पाकळ्या, 7-8 काजूचे तुकडे, शिवाय 2 टोमॅटो हे छान गुलाबी रंगाला येईपर्यंत परतायचं. टोमॅटो छान शिजू द्यायचे. 1 चमचा जिरे, हे थंड झाल्यावर छान मिक्सरला बारीक करून घ्यायचं. सोबत फोडणी करायची. अर्धा चमचा जिरे, 2 हिरव्या मिरच्या आणि तयार मसाला हे सगळं फोडणीमध्ये घेऊन तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं. 1 चमचा लाल तिखट, गरम मसाला, गोडा मसाला, धणे पावडर, हळद हे छान सुकं असं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. मिक्सरला लागलेला सगळा मसाला येण्यासाठी थोडंसं पाणी टाकून यामध्ये घेऊयात ते पाणी, चवीनुसार मीठ. तर छान तेल सुटेपर्यंत हे छान शिजू द्यायचं. वाव, मस्त. या मसाल्याचं तेल रिलीज होत आलं की यामध्ये 1 ग्लास गरम पाणी उकळीचं घ्यायचं, म्हणजे भाजीच्या ग्रेव्हीला मस्त कलर येतो. कुठलीही भाजी करत असताना गरम पाणी घ्यायचं, चवीला अप्रतिम तयार होते आणि कलरही छान येतो. आता हे तळलेले टोफू आपण याच्यामध्ये घेऊयात. मस्त 5 मिनिटापर्यंत हे लो टू मीडियम हीटवर शिजू द्यायचं. वरून गार्निशिंगसाठी कोथिंबीर. वाव, मस्त. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.